रोजच तुमचा जास्तीत जास्त वेळ किचनमध्ये जातो का? स्वयंपाक करताना खूपच घाई गडबड होते का? मग अशा पद्धतीची आठवड्याभराची स्वयंपाकाची पूर्वतयारी आजच करून ठेवा. म्हणजेच स्वयंपाक करताना वेळ जाणार नाही आणि आपली कामेसुद्धा अगदी पटापट होतील. तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर सगळ्यात पहिली तयारी कोणती? तर आपल्याला रोजच कोणतीही भाजी बनवायची असो किंवा नाश्ता बनवायचा असो, सगळ्यात पहिल्यांदा फोडणीमध्ये जातो तो आपला कढीपत्ता. तर आठवड्याभरासाठी लागणारा कढीपत्ता आपण एकदाच आणून स्वच्छ धुवून पूर्ण पाणी त्याचे सुकवून असा एखाद्या डब्यामध्ये काढून ठेवायचा. आठवडाभर हा कढीपत्ता एकदम फ्रेश राहतो आणि आयत्या वेळेला आपल्याला फोडणीसाठी सुद्धा उपयोगाला येतो. फ्रीजमध्ये किंवा बाहेर कढीपत्ता असाच जर बिना पाने काढता ठेवला तर तो लगेच सुकला जातो, परंतु त्याची पानं काढून अशा पद्धतीने डब्यामध्ये ठेवला तर तो 8 ते 10 दिवस अगदी व्यवस्थित फ्रेश राहतो. तर अशा पद्धतीने आठवड्याभरासाठी लागणारा कढीपत्ता आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे लसूण. सकाळच्या वेळेत अगदी घाई गडबडीत जेव्हा आपण टिफिन बनवायला लागतो त्यावेळेला लसूण सोलणं खूप किचकट काम वाटतं. स्वयंपाकाला सुरुवात करायची म्हणली की पहिला लसूण सोलायला घ्यायला लागतो, कारण आपण सुकी भाजी बनवतो किंवा आमटी बनवतो त्यासाठी फोडणीसाठी लसूण हा लागतोच. त्यामुळे आठवड्याभरासाठी लागणारा लसूण आपण एकदाच सोलून घ्यायचा. लसूण अशा पद्धतीने एकदाच सोलून ठेवला की आपला खूप वेळ हा वाचला जातो. यातला अर्धा लसूण मी डब्यामध्ये ठेवणार आहे आणि अर्ध्या लसूणची पेस्ट करून ठेवणार आहे. एखाद्या भाजीमध्ये आपण ठेचून लसूण घालतो त्यावेळेला हा लसूण आपल्याला उपयोगाला येतो आणि ज्या वेळेला आपण आलं लसूणची पेस्ट करणार असतो त्यासाठी ही पेस्ट आपण तयार करून ठेवायची. जर तुम्ही वर्किंग वुमन असाल आणि तुमच्याकडे वेळ खूपच कमी असाल तर अगदी 8-10 दिवसांसाठी ही पेस्ट तुम्ही बनवून ठेवू शकता. मी इथे ही पेस्ट 2-3 दिवसांसाठीच बनवलेली आहे, त्यामुळे थोडीशीच बनवून ठेवते. जास्त दिवसांसाठी जर तुम्ही स्टोअर करणार असाल तर ही पेस्ट बनवताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. ती रोजच्या भाजीमध्ये आपण सकाळ संध्याकाळ लसूण सोलून त्याची पेस्ट तयार करत बसलो तर खूप वेळ आपला किचनमध्ये जातो. त्यामुळे 2-3 दिवसासाठीची ही पेस्ट मी तयार करून ठेवत असते. पण एखाद्याचं जेव्हा बिझी शेड्यूल असतं त्यावेळेला 8-10 दिवसांसाठीची ही पेस्ट आपण बनवून ठेवू शकतो. ही पेस्ट बिना पाणी घालता बनवली तर अगदी फ्रेश राहते. तर अशा पद्धतीने ही आलं लसूणची पेस्ट आपण स्टोअर करू शकतो. त्यानंतरचा भाग येतो तो म्हणजे खोबऱ्याचं कूट. खोबऱ्याचं जे आपण वाटण बनवतो त्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, जिरे घालून आपण वाटण बनवत असतो, परंतु तो आपण जास्त दिवस ते वाटण नाही ठेवू शकत. त्यामुळे फक्त खोबऱ्याचं असं बारीक करून कूट ठेवलं तरीसुद्धा चालतं. हे खोबऱ्याचं कूट अगदी महिनाभरासाठी सुद्धा जसंच्या तसं राहतं. पण आपल्याला 4-5 दिवसांसाठी जर हे वाटण बनवायचं असेल तर यामध्ये लसूण, आलं, कोथिंबीर, जिरे घालून हे वाटण आपण तयार करून ठेवू शकतो. परंतु जास्तीचं जर आपण हे खोबऱ्याचं कूट करून ठेवणार असेल तर फक्त खोबऱ्याचं कूट करून ठेवलं तरी ते महिनाभरासाठी आपल्याला उपयोगात येऊ शकतं.
फक्त खोबऱ्याचं कूट तुम्हाला ठेवायचं नसेल तर फक्त खोबऱ्याचा किस करून ठेवा आणि आयत्या वेळेला त्यामध्ये जिरे, लसूण, कोथिंबीर घालून त्याचे वाटण तयार करून घेऊ शकतो. यानंतरची तयारी आहे ते म्हणजे प्रत्येक भाजीत सकाळ संध्याकाळ वापरली जाणारी कोथिंबीर. कोथिंबीर आपण जेव्हा बाजारातून आणतो त्याच वेळेला कोथिंबीर स्वच्छ करून नीट करून घ्यायची आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून एका कपड्यावरती पसरून ठेवायची. त्याचं संपूर्ण पाणी निथळलं जाईल त्यावेळेला अशा डब्यामध्ये ठेवून द्यायची. अशा पद्धतीने कोथिंबीर जर स्टोअर केली तर ती अगदी 8 दिवसासाठी जशीच्या तशी फ्रेश राहते. थोडंसं जरी पाणी कोथिंबीरमध्ये राहिलं तर कोथिंबीर लगेच खराब होते, त्यामुळे संपूर्ण पाणी निथळून मग डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायची. मिरच्या आपण जेव्हा फ्रीजमध्ये ठेवतो त्यावेळेला मिरच्या स्वच्छ धुवून त्याची जी देठ असतात ती काढून मग आपण फ्रीजमध्ये ठेवायची. अशा पद्धतीने मिरच्या जर फ्रीजमध्ये ठेवल्या तर त्या 8-15 दिवस जशाच्या तशा हिरव्या राहतात. मिरच्यांची देठ न काढता जर फ्रीजमध्ये ठेवली तर 8 दिवसानंतरच मिरच्या खराब व्हायला सुरुवात होते. थोड्याशा मिरच्या आहे अशाच ठेवायच्या आणि थोड्याशा मिरच्यांचं आलं लसूण घालून पेस्ट करून ठेवलं तर आपल्याला आयत्या वेळेला ज्या भाजीसाठी हिरव्या मिरचीचं वाटण लागणार आहे त्यावेळेला आपण उपयोग करू शकतो. आठवड्याभरासाठीचं हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा आपण बनवून ठेवू शकतो. पॅक डब्यामध्ये अशा मिरच्या 15 दिवस व्यवस्थित राहतात. त्यानंतर ज्या काही भाज्या आपण बाजारातून घेऊन येतो त्याच वेळेला नीट करून ठेवायच्या. म्हणजे वाटाणा जो आहे तो आपण सोलून जर फ्रीजमध्ये ठेवला तर आपण पटकन घेऊन भाजी बनवू शकतो. जेव्हा बनवायचं आहे तेव्हा सोलत बसलं तर बराच वेळ आपला तिथेच जाईल. तर अशा पद्धतीने फ्रीजमध्ये ज्या वस्तू आपल्याला ठेवायच्या आहेत त्या आठवड्याभरासाठीच्या तयार झालेल्या आहेत. त्यामध्ये कढीपत्ता झाला, खोबऱ्याचं कूट झालेलं आहे, आलं लसूणची पेस्ट झालेली आहे, लसूणसुद्धा सोलून ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण वाटाणा सोलून ठेवलेला आहे, मिरच्या स्वच्छ धुवून ठेवलेल्या आहेत आणि कोथिंबीरसुद्धा नीट करून स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. म्हणजे आयत्या वेळेला आपण ही प्रत्येक वस्तू पटकन वापरू शकतो आणि आपला स्वयंपाकसुद्धा खूप फास्ट होऊ शकतो. तर ही आठवड्याभराच्या भाजीची तयारी माझी झालेली आहे. भाजी बनवण्यासाठी फोडणीसाठी ज्या गोष्टी लागतात त्या एकाच डब्यामध्ये अशा स्टोअर करून ठेवल्या तर आपल्याला फोडणी द्यायला अगदी सोपं जातं. प्रत्येक डबा उघडून ते जर आपण फोडणी देत बसलो तर डबासुद्धा तेलकट होतो आणि त्यामध्ये आपला वेळसुद्धा जातो, कारण प्रत्येक बरणी नंतर आपण पुसून कपाटात ठेवतो. तर रोजच सकाळ संध्याकाळ या गोष्टी करण्यापेक्षा एकदाच मसाल्याचा डबा आपण भरून घेऊ शकतो. मसाल्याच्या डब्यामध्ये अगदी त्या वाट्या गच्च भरेल इतकंही सामान आपल्याला काढायचं नाही. अगदी 8-15 दिवसामध्ये संपल इतकंच साहित्य काढून घ्यायचं. म्हणजे अगदी 8-15 दिवसानंतरच तो डबा आपण पुन्हा स्वच्छ करून घेऊ शकतो. त्यामुळे मसाल्याचा डबा आपला जास्तीचा घाण होणार नाही आणि जास्त तेलकटही होणार नाही. स्वयंपाक झाल्यानंतर फक्त मसाल्याचा डबा असा पुसला आणि ठेवला तर आपलं काम होऊन जाईल. परंतु वेगवेगळ्या डब्यात अशा गोष्टी भरून ठेवल्या तर प्रत्येक डबा पुसून ठेवायचा म्हणलं तर बराच वेळ आपला किचनमध्येच जाईल.
आणि मग आपल्या आवडीच्या ज्या गोष्टी, ज्या छंद असतात आपल्याला, त्यासाठी आपल्याकडे वेळ राहत नाही. आपल्या गृहिणींचा बराच वेळ हा किचनमध्येच जातो. टापटीप ठेवण्यामध्ये, पुसण्यामध्ये, जेवण बनवण्यामध्येच आपला खूप सारा वेळ हा जातो. त्यामुळे आपण जे आपल्या आवडीचे छंद असतात, जे आपल्या आवडीनिवडी असतात ते जोपासण्यासाठी आपल्याला अजिबात वेळ पुरत नाही. त्यामुळे छोट्या मोठ्या गोष्टी अशा आठवड्याभरासाठी आपण तयार करून ठेवल्या तर आपला खूप वेळ वाचेल आणि स्वतःसाठी आपल्याला वेळ देता येईल. किचनमधली सगळ्यात कलरफुल गोष्ट हा आपला मसाल्याचा डबा असतो. त्यामुळे तो नेहमीच स्वच्छ राहावा यासाठी आपण झटपटत असतो. त्यामुळे त्यामध्ये 8 दिवसासाठी लागेल इतकंच सामान काढून ठेवायचं, म्हणजे डबा आपला 8 दिवसाला स्वच्छ होईल. त्यानंतर प्रत्येक भाजीमध्ये आपण वापरलं जाणारं जे शेंगदाण्याचं कूट आहे ते आपण 8 दिवसांसाठीचं करून ठेवलं तर आपल्याला स्वयंपाकाला जास्त वेळ लागणार नाही. जेवढं कूट आपल्याला 8 दिवसांसाठी लागणार आहे तेवढे शेंगदाणे भाजून आपण कूट करून ठेवायचं आणि बाकीचे शेंगदाणे असेच डब्यामध्ये ठेवायचे जे आपल्याला नाश्त्यासाठी लागणार असतात. तर थोडे शेंगदाणे मी कच्चेच ठेवलेले आहेत जे आपल्याला उपीट पोहे बनवण्यासाठी लागतात आणि थोड्या शेंगदाण्याचं मी कूट करून ठेवलेले आहे जे मला 8 दिवसांसाठी भाजीसाठी लागणार आहे. तर हे कूट आपल्याला 8 दिवस पुरेल इतकं जर करून ठेवलं तर आपल्याला किती वेळ वाचला जातो. आता जी शेंगभाजी आपल्याला बनवायची आहे, उद्या सकाळी जी भाजी बनवायची आहे ती आदल्या दिवशी रात्रीच आपण स्वच्छ करून घ्यायची आणि नीट करून ठेवायची, म्हणजे आयत्या वेळेला आपण फोडणी दिली की भाजी आपली तयार होते. सकाळी सकाळी नाश्त्याला जर आपण शिरा उपीट बनवणार असेल तर त्यासाठी रवा भाजायला आपल्याला खूप वेळ लागतो. त्यामुळे जेव्हा आपण रवा आणतो त्याच वेळेला तो रवा चाळून नीट करून घ्यायचा. बिना तेल किंवा तूप न घालता हा रवा आपण थोडासा भाजून घ्यायचा आणि असाच जर आपण डब्यामध्ये ठेवला तर तो अजिबात खराब होत नाही किंवा त्यामध्ये आळी जाळी अजिबात होत नाही. आणि आपल्याला आठवड्याभरासाठी जो रवा लागणार आहे त्यामध्ये तूप घालून आपण हा रवा भाजून ठेवू शकतो. 8 दिवसांसाठी आपल्याला जितका लागणार आहे तितक्याच रव्यामध्ये आपल्याला तूप घालून भाजायचा आहे आणि जो जास्तीचा रवा आहे तो आपल्याला बिना तूप घालता फक्त थोडासा भाजून तो आपल्याला डब्यामध्ये ठेवायचा आहे. म्हणजे तो न भाजलेला जो रवा आहे तो आपल्याला डोसे बनवण्यासाठी किंवा बाकी कशामध्ये जर वापरायचा असेल, पुऱ्या वगैरे बनवताना वापरायचा असेल तर तो उपयोगाला येईल. आता हा भाजलेला रवा आपण थंड होण्यासाठी ठेवून घ्यायचा आहे आणि हा रवा पूर्ण थंड झाला की मगच आपल्याला डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. हा भाजून ठेवलेला रवा आपण आयत्या वेळेला कधीही शिरा किंवा उपीट बनवण्यासाठी वापरू शकतो आणि तिथेसुद्धा आपला बराच वेळ हा वाचतो. तर अशा पद्धतीने आठवड्याभराची जर स्वयंपाकाची पूर्वतयारी आपण करून ठेवली तर बराच वेळ आपला हा वाचला जातो आणि आपला जास्तीत जास्त वेळ हा किचनमध्ये सुद्धा जाणार नाही आणि हा वाचवलेला वेळ आपण आपले छंद जोपासण्यासाठी वापरू शकतो. आपण रोजच्या जीवनामध्ये आपले छंद जोपासणेसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. आवडला असल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.